अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी येत असून नुकताच लोकसभा निवडणुकीत माजी केंद्रीय मंत्री तथा भाजपचे खासदार कपिल पाटील यांचा पराभव जिव्हारी लागल्याने सरलांबे ग्रामपंचायत हद्दीतील साखरपाडा येथील संजय पद्माकर अधिकारी ह्या युवकांनी मतमोजणीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या राहत्या घरी आत्महत्या करत जीवन संपवले आहे. संजय अधिकारी हा माजी खासदार कपिल पाटील यांचा कट्टर कार्यकर्ता होता. तो नेहमीच भाजपच्या कार्यक्रमात सक्रिय असायचा. निवडणुकीत कपिल पाटील हेच जिंकणार असं तो नेहमी बोलत होता. घरातील एकमेव आधार असून देखील त्यांनी घेतलेल्या या चुकीच्या निर्णयामुळे कुटुंब उघड्यावर पडले आहे. या घटनेमुळे तालुक्यात सर्वत्र शोक व्यक्त होत आहे. दरम्यान ह्या घटनेची माहिती माजी खासदार कपिल पाटील यांना मिळताच त्यांनी कपिल पाटील फाउंडेशनतर्फे त्या सर्व कुटुंबाची जबाबदारी घेतली आहे. Breaking News Marathi, Bhiwandi.